स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेट्यामुळं राज्य सरकारला बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करावा लागला. तसा अध्यादेशही काढण्यात आलेला आहे आणि लवकरच राज्यातील 1.25 कोटी विद्यार्थ्यांच्या डब्यामध्ये बेदाणा पोहोचणार आहे. मात्र बेदाण्याचे आणखी बरेच प्रश्न आहेत. बेदाण्याच्या कोल्ड स्टोरेज भाड्यावरती GST लावण्यात येतो, तो रद्द करावा. बेदाणा एक दिवस जरी कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आला तरी त्याचं महिन्याचं भाडं आकारलं जातं. ही अन्यायी पद्धत आहे, ती बंद करावी. बेदाण्याचं 21 दिवसापेक्षा उशिरा पेमेंट दिल्यास बेदाण्यावरती त्यावरती 2% व्याज लावावं. बेदाणा बॉक्सचं निम्म पैसे शेतकऱ्यांना द्यावं. यासह अन्य मागण्यांसाठी बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सांगली बाजार समितीच्या समोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे. तर या आंदोलनात जिल्ह्यातील बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सकाळी 11 वाजता उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन करीत आहे.